ऑलमोस्ट तयारी झाले सगळे चिकन आणि आता वडे पण झालेत, पोले झालेत रेडी. बघा पोले फायनली ॲड करतो चिकन. आणि वरून भरपूर सारे काजूचे गर ओले. आता हे ओले काजूचे गर घालून मस्त लागतं नाही.
हम्म.
नातीला पण देतील बेड बांधून.
हो, ते आहे ना.
हम्म.
भाऊ आहे.
हातात ते ग्लोव्स भेटतात ते आणायला पाहिजे.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गावी आता तुम्हाला शिमग्याचे भरपूर सारे व्हिडिओ दाखवलेत, तर आता त्यासाठी शिमग्यासाठी खास करून वर्षाने प्रज्ञू आलेले आणि आता त्यांचा परतीचा प्रवास असणार आहे. आज संध्याकाळी जाणार आहेत ते पनवेलला, कारण तीन दिवसच तुम्ही राहिलात ना इकडे, तीनच दिवस राहिले. तर आज परतीचा प्रवास आहे. काल आमची पालखी देवळामध्ये गेली, बरेच चाकरमानी कालच अगदी आमचं नव्वद टक्के गाव काल खाली झालं पूर्ण, सगळे गेले मुंबईत, परत आले ते, कारण गाड्या होत्या खूप.
आमच्याकडचा आमच्याकडचा शिमगा संपला.
संपलाच मग आज उद्याला पोचता आहे तो करून आणखीन मग सगळं संपलं मग.
हम्म हम्म. हो, काही लोकांकडे ना आता शिमगा चालू होतो माहिती, उशिरा होतो.
तर हा उशिरा होता धुळवडीच्या नंतर आपल्याकडे धुळवडीला आणि पोस्ता करून नंतर संपतो.
संपतो.
तर आता वर्षाने प्रज्ञ आहेत ना, ते काय पोस्ताला नाही आहेत, पोस्ताला मी आता गावाला सध्या थांबणार आहे, तर मी आहे इकडे आणि हे लोक जाणार आहेत.
हा,
तर मी पण नंतर काही दिवसानंतर परत पनवेलला दो एक ह्या वीकमध्ये जाईन मी, तर येईन मग तेव्हा बघूया किती दिवस राहाय भेटतंय.
चालेल, बरोबर.
आणि नंतर आता इकडे चाललंय तयारी, आज काहीतरी स्पेशल बनवत आहे.
हम्म. शिमगा झाल्याच्या नंतर स्पेशल काहीतरी बनायला पाहिजे ना.
हा आता जायचं आहे म्हणून एक काहीतरी करूया भेट.
करूया.
काय आज?
आज बनवा चिकन, काजूचे गर घालून मस्त सुकं घालणार आहे.
हा काजूचे घर, ओले काजूचे घर आणले काय, बिया आणले काय?
ओले काजूचे गर हो आणल्यात.
ओके.
आणि वडे, थोडा रस्सा असा असणार आहे आजचा बेत.
हा इकडे बघा वडे कसे मस्त बन.
होल बिना होलचे पण बनवते, होलवाले पण बनवते, मिक्स.
ओके चालेल. आईची तयारी चालली आहे बिया कापायची. झाड्या झाड्या बिया आहेत नाही, मोठ्या मोठ्या आहेत बघा.
हम्म, झाले.
केवढी एक बी बघा केवढी आहे, काजूचं गिर केवढे मोठे मोठे आहेत. आई आता हे काजूच्या बिया अजून समजल्या की उल- काय आता हात का काय अजून
काय काय जे मगना फुलं आले ते अजून हा हात का बिया.
काय काय काजू परत फवारतात नाही, डबल टिबल फवारतात.
हा, डबल टिबल पाऊस पडत तर पाऊस पडत तो बिया असतात.
आता घावायचे ओल्या ओल्या
हो.
आता.
देतात.
आता हे ओले काजूचे घर घालून मस्त लागतं नाही.
हम्म.
नातीला पण देतील बेड बांधून.
हो, ते आहे ना.
हम्म.
भाऊ आहे तिकडे,
आजी वड दे वड दे सांगताय, ती पण वाट बघतात कधी गावची माणसं आमची सांगतात.
भेट आणते.
हातात ते ग्लोव्स भेटतात ते आणायला पाहिजे,
हम्म, ठीक नाही आहे ना.
तेल लावायचं ना.
तेल लावून मग नंतर तेल मी लावता साबण धुता.
हा
आपण बघा ते मसाला पॅकिंग करताना भरले
हा हा हा
हा, त्यातलं घेऊन ये.
त्यातले आणायचे.
काला बिला नाही
त्यातल्या नाही पाहिजे,
हा, ते चांगले होतात.
कधी गेलं ना ते हात कापतात.
जाडवाले. आजचा चिकन आहे ना तो काजूचे गर घालून असणार आहे, त्यामुळे एकदम भारी लागतं. आणि ह्या टायमाला चिकन म्हणतं ना, म्हणजे सीझन वाईज आता ह्या सीझनला काजूचे गर खूप असतात, तर घरी असं पण एकदम चिकनच नाही, साधी डाळ जरी बनली त्यात काजूचे गर घालतात सर्रास गावाकडे. काही बिया सुकवतात, काही ओल्या खायच्या असतात. सुकवलेल्या बिया अगदी मग आगोटच्या टायमाला पावसाळ्यात वगैरे भाजून खायला लय भारी लागतात. सदाफुली आहे मस्त ही वाली पिंकवाली, तर ही न्यायची होती मुंबईला.
हम्म, तुम्ही आणा. ती यायला नाही, ही ही नाही, ती आली.
ही पांढऱ्यावाल्या मुंबईला चार पाच आहेत, तर ही नेऊया.
ती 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 नाही. गोल्डीवाली.
नेशील ना?
हो मस्त.
काजूचे गर मस्त काढून झालेले आहेत बघा.
आईने मस्त काढून दिलेत आणि का मोठे मोठे गिर आहेत ना.
हा टपूर आहेत, एक नंबर.
हे बघा. आज.
असे पण मस्त लागतात. आवाज मस्त येतो खाताना ना.
हम्म.
रसा घातलास पण जो चुका कुठं घालणार मग?
हम्म. सुका मगील जरा घालते.
हे फोडणे का
हो, फोडणीला घालायला
काजूच्या घर एवढे टाकायचे सगळे, मजा येणार आहे. खाताने कसा आवाज येतं? खाताने कसा आवाज येतं?
इकडं इकडं.
कुडकुडू कुडकुडू. <laughs> प्रज्ञाची मैत्रीण आली. काय नाव तुझं? ओवी. आमच्या मागच्या तरी आम्हाला इकडे बल्ब घ्यायचा एक, हा भालाला लावायचा आहे. हा बरोबर आहे ना इथं बल्ब?
हो, हा बराबर आहे. आता इकडं आपला पावसा विसाळ्याचं बाहेर बिहेर पडताव, हं, फाटी इकडं थोडी भरताव.
मंगील जरा काळो काढायचा ना रात्री. आपली फाटी पण असतात तिथे. हम्म
मग तो बला इकडं आमचा तसा म्हणजे बलप आम्ही घ्यायच आहो इकडं सा जोडून, पण आता एकदम फिटिंग करून घेतला की आपला मग हे नाही बा आला आहे इथं.
हम्म बरा. आपल्याला चूल बसवायची तर कुठे बसवायची?
चूल आपण इथेच अशी आडवी बसवू ना.
बघू आता का.
पूर्व पश्चिम बसवावं लागतं. तयारी झालेली आहे सगळी. आता चिकन घालायचं आहे. सुक्का घालतोय आम्ही चुलीवरती, परशर घालतोय आणि त्यासाठी बेत मस्त झालाय.
तयारी बघ केले. का चिकन घेतले धुवून स्वच्छ, काजूचे गर, कांदा, टोमॅटो थोडा अर्धा घेतलाय, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या आणि इथे आलं किसून घेतलंय आणि आपले मसाले.
आणि कढईमध्ये मोठ्या कढईत करतोय मी.
मोठ्या कढईत करते म्हणजे हलवायला वगैरे व्यवस्थित भेटते ना.
आणि रसा केलेला आहे ऑलरेडी.
रस्सा केला. हां,
आणि हा गोडा मसाला खास करून पाट्या वाटलाय बघा.
गरम झाला इतकं जास्त आहे ना.
मस्त बना एकदम गावरान स्टाईलचा.
टोमॅटो ऑप्शनला आहे, घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल, असं काय नाही.
चांगलं
तर अर्धा होता तो घातला. झणझणीत
जागवणी तर
आईसारखा.
नाही तसं ह्या बॉयलर कोंबडी कसं ते गोडसान नाही जमत. त्याला तिखट असल्यामुळे त्याला चव येते चांगली.
जे कमाल आहे मेन.
हम्म.
चांगला खरपूस भाजून नंतर ते करायचं असतं, मस्त लागतं. तो कुठला येतो इथं? जरा भिंत साईडला करायला पाहिजे,
हवा हवा आहे ना.
हम्म.
गोतवडी सारखा झाला इथं. संध्याकाळी सातची गाडी आहे, आठची.
हम्म.
आणि फायनली ॲड करतो चिकन. गावच्या पद्धतीने कोकणी स्टाईलने घरगुती आमचे मसाले वापरून बनवले. आणि वरून भरपूर सारे काजूचे गर ओले, चांगलं परतून घेऊया आता. मसाला ॲड करूया भरपूर. गोडा मसालाच करायचा, गोडा मसाला. अजून ॲड करायला लागेल गोडा मसाला ना.
हम्म.
हम्म. कशात फरक असतो?
कशात आपल्या गावच्या पाण्यात, हां,
हां, आणि
मसाले
मसाल्यात, आपल्या वाटणात, पाट्यावाजा ह्याच्यात चव असतं.
हां आणि मसाल्यामध्ये.
टेस्टी. हां, मसाल्यामध्ये मसाला व्यवस्थित असला की तो चिकन पण व्यवस्थित चांगला होतं.
आता इकडे मस्तपैकी चिकन शिजतंय. बटाटा घातला थोडासा, चवीपुरता घालायचा कारण त्याला चव खूप चांगली येते, बॅलन्स होतो, म्हणजे खास करून रेसिपी बॅलन्स होते. आणि कढीपत्ता वगैरे मस्त घातलाय, तर कलर पण छान आलाय
बघा, सुकं झालं आता.
एकदम.
आता मीठ घालायचं त्याच्यामध्ये.
आणि काजूचे गर पण चांगले शिजलेत आणि मस्त
मीठ घालते आता.
अंदाजाने. उतरल्यानंतर सुकेल ते, आणखी पाणी आसटून घेतं ते नंतर. चांगलं शिजलंय पण.
थोडे आपण ग्रेव्ही ठेवूया ना पोळीसोबत खायला.
हा, पोळीसोबत काय मस्त होईल.
हा, कारण जास्त सुका झाला तर मग मजा नाही येत.
वडे चिकन असे गावाकडे एकदम फेमस आहे रेसिपी कोकणात. शिमग्याच्या सणात म्हणा किंवा कधी पण चाकरमानी मुंबई जायचं असेल ना तरी अशी बेत बनतोच नाही.
हो ना.
आमच्या मांजरीने गुड न्यूज दिले आज. जवळजवळ पाचवे ते सहावा दिवस आता गुड न्यूज आहे, पण ती पिल्लं टिकवतच नाही. दोन पिल्लं फक्त आम्ही मामाकडे दिली होती खारीवरती, आणि आता ही बाकीची पिल्लं आहेत ना इकडे, आमच्याकडे कुत्री खूप आहेत, अटॅक करतात. अगदी बोके पण आहेत ना मोठे मोठे, ते अटॅक करतात छोट्या छोट्या पिल्लावरती.
नुसतं ती कंटिन्यू झोंबेच करत असेल ना.
तर ह्या टायमाला तिने घातलेली तीन पिल्लं, त्यातलं एक दगावला, दोन आहेत चांगले. सकाळीच घातले, उठता उठता मस्त गुड न्यूज दिली आम्हाला. आणि हा खोका तिने शोधला मस्त बॉक्स. हे बघा, दिसली काय मनीची पिल्ले गोरी पा.
पंड्या त्या मांजरासारखा त्या मांजरू मांजरू
एक एकदम पांढरा पांढरा, एक एकदम व्हाईट आहे.
हा, मा मांजर पाहिजे ना ती,
हा, हा. आणि एक आहे तो कंटिन्यू सकाळपासून तोंडात दूध घेऊन ठेवलेत त्याने.
तिच्यासारखं आहे. व्हाईट आणि हो ना.
त्या टायमाला मी ठरवलंय, बोला मांजराची पिल्लं आपण आहे ना मस्त वाचवायची काय पण करून.
आणि लगेच लगेच पण त्यांना सवय लावा हात लावायची.
तुम्ही याल तोपर्यंत होतील.
हा हा, नाही तर मग.
हातळायची ना सुरुवातीला नाही, आता ते पडतात, नंतर येतात ते.
हा.
इकडं आण.
ऊन झाला इकडे आण,
हा, आण आता.
बघू दे आण. ही गाडी झाली चालवून त्याचं मन इटला तर तिकडची ती गाडी चालवायची त्याला.
आता पाय ठेव, पाय ठेव वर पाय ठेव.
सगळ्या गाड्या वापरून वापरून त्याने मस्त वापरला लहानपण त्याचा, लहानाचा मोठा झाला ह्या गाड्या वापरता वापरता.
आणि त्या पोराने पोराने
आणि इकडे आई भरवते त्याला आता. हे त्याचं आज जेवणा, उद्यापासून मग मम्मीच. मुंबईत गेल्यावर बाल्कनीत, आणि इकडं ही बाल्कनी केवढी मोठ्या गावाची.
एक त्याचा मित्र गेला काल.
एक मित्र गेला काल रात्री, आता हा जाईल.
हो.
मित्र गेला ना पांड्या,
आज येतो आज.
पांड्या मित्र गेला ना, पांडू पांडू
पांड्या मित्र गेला होता ना, पांडू बोलतो त्याला तो.
पांडू गेला पांडा.
पांडू
पांडू.
पांडू नाव कुठे ठेवला तू ठेवला?
बघील झाला तुला तो आता व्हिडिओ मध्ये.
हा, तर बघील भाऊ तो तुला.
पांडू बोलत ना तुला बघील तो आता.
हम्म.
आज म्हटलं शेवटचा दिवस ना भाऊ आमचा.
हो, शिमगा संपला.
आज गावाला शिमगा संपला आणि जायचंय मुंबईत, मग पोरांसाठी खास जेवण बनवलंय.
शिमगा संपला. हा. हम्म.
मस्त झालंय पण एक नंबर.
कसं झालंय काजूचं घर घालून चिकन?
एक नंबर.
नक्की.
शिजलं भारी आणि गावच्या जेवणाचं भारी.
हा हा,
ह्या टायमाला काजू जास्त भेटल शिमग्याच्या टायमाला.
जरा मस्त भेटतात खायला. हो, तर पोटभर जेवून घ्या. इकडं आमचा पदू दादा पण जेवतोय सायकलवर ना.
तो पण जेवताय आमचा.
हम्म. चवळीच्या ऑर्डर येतात आम्हाला.
आपण
आई साफ करतायत आता इकडे.
साफ करून असं
हा, तुला
मला फ्रुटी भेटले.
भरून बनवतो.
फ्रुटी दिली कोणी?
तिने दिले.
कोणी तिने?
कोणी दिले?
आधीच नाही.
त्या आजीने.
साखरेची आजी आली.
अरे ते ऐसा कैसे भेटे तू?
सरळ बोलायचा.
हा हा,
साखरेची आजी बोल.
सरळ बोलायचं मग.
हम्म.
चवळी बघा किती मस्त आहे. आता मागे आम्ही घेऊन गेलेलो जवळजवळ एक काहीतरी चाळीस पंचेचाळीस किलो, त्याच्या अगोदर तीस किलो.
चाळीस किलो. हो, सम
आम्ही फक्त एकदाच कम्युनिटीला पोस्ट टाकली होती की सगळ्यांनी ऑर्डर केल्या पटापट आणि संपली पण.
हम्म.
ही आता थोडी भेटले
हो,
आता थोडी भेटले ते तर कधी भेटेल तेव्हा मी पाठवू.
गावात,
पाठवत राहू. गावाकडची चवली म्हणजे मस्त ना आई?
हम्म.
लिमिटेड एकदम खूप कमी असते ही.
हां हां
म्हणजे हा आता हे नाही, ऑलरेडी मला वाटतं याच्या ऑर्डर आल्या असतील ना अण्णाकडे. अण्णा कसं ऑर्डर ऑलरेडी घेऊन ठेवतो, एक दहा बारा ऑर्डर असेल तर मग बघूया किती होतात त्यामध्ये.
हो.
तर कडवे पण आमच्याकडचे बरेच जण इन्क्वायरी करतात, तर कडवे अजून आलेत नाही, लेट आहेत थोडेसे.
बोले पंधरा किलो तरी आले ऑर्डर. हम्म.
ते आले की ते पण पाठवून घेते.
हम्म.
तर अण्णा सगळं ते मॅनेज करतो, मग गावावर पाठवतो मी इकडून. म्हणजे गावाला सगळे खूप जास्त नाही होत, थोडेसे होतात एक्स्ट्रा
हम्म. बरोबर, थोडं
थोडेसे जातात हा.
म्हणजे.
जसे मिळतात तसे घेऊन जातो.
हां, आजीला सोडून येतो. तू आंघोळ करून तयार राहा, ते जायचं तुला मुंबईला परत.
कुठले कपडे घालू मग?
नवीन कपडे घाल, फुल पॅन्ट. हां येतो. काय घेतलास तू हातात?
बाय.
काय तुझ्या हातामध्ये काय आहे?
हा सुपाऱ्या.
कसली तयारी चालली?
खायला.
तयारी कसली चालली?
खायला.
छे, लग्नाला म्हणून ते लाजतोस काय?
लग्नाची झाली
कोण नाही ना तुझ्या लग्न, सगळी इथलं वाटतं काय सगळी मुंबईशी इथून काय लग्नाला?
ती झाली फोडून.
आज एकदम काळोख लवकर झालाय. Bye bye.
आईला सोडायला आलेला तर जाता जाता इथे एका काजूवरती काजू भेटले छोटे छोटे, ते म्हटलं घेऊन जाऊया.
काजू पदूला पाहिजे होते.
प्रांजूळ प्रज्ञू खातील. हे बघा मस्त आहेत.
याच्यापेक्षा मोठे असतात पण आता इथे छोटे आहेत.
हम्म.
आता गाडी लावली आम्ही इकडे आणि आमच्या आवडात आलोय. यांच्या तिथं कलम आहे एक.
बांधलंय का?
मोहर खूप मस्त आलेला, पण नंतर तो करपा आला म्हणून करपला तो. आता त्यावरती राहिले गेलेले कुठे कुठे आंबे आहेत.
काजू झाला बऱ्यापैकी मोठा हा.
हम्म हा काजू मोठा झाला, पण ती जागा खाली आहे ना, अशी खडपाची जागा आहे.
हम्म.
आता असे धरतात करे बघा, खूप लेट आहेत कलम. हा हा मे महिन्यापर्यंत तयार होईल. पण हा ओरिजिनल आंबा, याच्यावरती कुठल्या प्रकारचा फवारणी नाही, काय नाही. आणि टेस्टमध्ये पण खूप फरक असतो याच्यामध्ये बघा. आणि ह्याला खुट्टी मारलेली आम्ही, तर हा कलम पण जगतोय आता बघा, खुट्टी जगली चांगली. तर ह्याच्यावरून आम्ही मागे आंबे काढलेले मे महिन्याच्या टायमाला. तर घरापुरते खाण्यापुरते होतील आपल्याला भेटतील.
पन्नास आहेत ना?
नाही ते पहिले यायचे नंतर मागे छाटलेले, पण नंतर
त्याला छाटल लिहू काय तुम्ही? मग तेव्हा ते फुलले चांगले आता.
खाली जाऊया तर बाहेर की नको, नंतर जाऊया ना.
नको का?
कावाडी झाले बनवायला नवीन आता.
म्हणून ते आई बोलतात ना, तिकडं पडला सामान तो घेऊन या म्हणून.
सारखं सारखं दरवर्षी बदलायला लागते ना.
हम्म.
ही बघ, ही लावली तर किती मस्त जगली.
हम्म.
दीड वर्षापूर्वी लावली आपण, दोन वर्षापूर्वी लावली ते लॉकडाऊनमध्ये लावले ना आपण हे.
कुंपण ना, बांध पण घातला ना. हम्म.
मस्त झाले तर बघायलाच नको. पा पावसामध्ये आणखीन भरते फक्त ह्या कामट्या लावायच्या सध्या वरती, त्या खराब होतात ना.
भरते. हम्म. हा बांध पण तुम्हीच घातलेलात ना?
हम्म आम्ही ते अजय सगळे आलेले परत
हा बोल अजून आंबे करायचं नाही.
आलो लागेल. बघितलंस तू का बोललो येतो म्हणून?
का नाही केलीस? आधीच काय करताय काय?
चला चला चला, निघायची तयारी. पदू कधी शिमग्याला आलास कधी निघालास तेच माहित नाही पडला,
शिमगा कसा आला कसा संपला.
संपला माहितीच नाही. तर मंडळी आता प्रज्ञू आणि वर्षा चाललेत आणि आपले सुहासभाऊ पण आलेले मुंबईत ना, या साईडला बघताय ते पण चाललेत. आणि जनी आई जनी आई आली सोडायला.
तुझ्या
तर आता संध्या रात्रीचे आठ वाजलेले आहेत. गाडी आमच्या गावातनं काल तर पूर्ण सगळे चाकरमानी सगळेच गेले, आज राहिले गेले जात आहेत. तर मी उद्या किंवा परवा मी पण जाणार आहे. बघूया, दोन दिवसात माझं पण एक काम आहे ते करायला परत पनवेलला जाईन. तर आमच्या गावातलीच गाडी आहे आणि मित्राचीच गाडी आहे, तर ते चाललेत. आजूबाजूच्या गावातले काही सीट असतात, गावातले काही सीट असतात, असे जायचं तर सोडायला जायचं आहे. जास्त काय सामान नाही. किती सामान एवढंच आहे ना? थोडी चवळी घेतली, दोन बास्केट, एक चवळी तिकडे पण एक आहे, अजून एक चवळी असेल ना, हे पण चवळी आहे ना.
चव चवल्याचे दोन बाचके आहेत. ए ये प्रज्ञा तर हा
हा पूर्ण झाला, बाकीचा
सॉक्स घालतो.
पंधरा दिवस परीक्षा द्यायला जात आहेत.
काय
हम्म आमच्या जनी मैत्री झालेली सुहास भाऊंसोबत.
<laughs>
माझं जनी बरं वाटलं ना बोलायला झाला जरा, कोणतरी पाहिजे असं आहे ना.
नाही काय माणूस बोलका आहे की बरा.
हम्म ते पण आहे.
माणूस बोलता पाहिजे बरोबर.
तर सुहास भाऊंना बोललो मी, मला ते आंबे खायला, फणस आंबे.
हो हो
त्यांचा पण गाव मसडाच आहे, जवळचेच आहेत ते इथले, पण ते येणार आहेत, त्यांना बोललो या म्हणून.
या
हो,
कसं वाटलं तुम्हाला आपल्याकडे दोन तीन दिवस?
छान वाटलं एकदम मस्त. पालखी वगैरे हो, पहिल्यांदाच बघितली पालखी.
शिमगा बघितलात, पालखी, होळी,
छान.
तुमच्या तिकडे आहे काय पालखी?
नाही, आमच्या तिकडे पालखी नसतो.
त्यांच्याकडे खेळ असतो त्यांचा.
असेल.
हम्म अजून एक दिवस थांबला असता तर पोचता बघा भेटला असता,
अरे हे
हो हो हो.
पण त्या कामावर त्यांना सुट्टी नाही.
ए पदू, मी नाही येत आहे, मी नाही येत आहे. टिकलं झालं मग काय आला.
हा शक्ती भाऊंची.
शक्तीची गाडी.
जय सद्गुरू. माझ्या पण टाकला टेकला टेकता ना बस. जय सद्गुरू. आशीर्वाद द्या चांगला. हल्दीला नाचवायला येतो आम्ही हलत. हो मग.
चला
हा. हो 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 चला बाय.
तिकडे गुलाबाई होते.
हो आई चला येऊ लवकर आता काय पुढच्या महिन्यात येऊ. चला मग. हा हो हो.
पदूचा मित्र गेला पंड्या.
हा आता येतील मे महिन्यात परत. हो माझा फ्रेंड बोलत होता काल, माझा फ्रेंड गेला.
चला येतोय ना सोडून.
चला ना चला भाऊ.
हो आलो आमच्या मूळ घरी.
हो हो
तिकडे आमचं कुळस्वामी आहे, तिकडे दर्शन घ्यायचं, नंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात.
मग ये म्हणा आजी मे महिन्यात.
<laughs> हा तर या लगेच सुट्टी पडल्यावर.
हा
गावातनं आता बाहेर पडताना आमच्या रोडवरती तिकडे कातळाच्या परिसरात सगळी माणसं जमा होतात आणि गाडी खारी साखरीचे तिकडचे पॅसेंजर आणा गेले. चंद्र दिसतो एकदम लाल लाल. पौर्णिमा झाली ना आता. कातळावचा परिसर एन टायमाला चाकरमध्ये काल तर इथे जागा नव्हती पाय ठेवायला, एवढी जा पॅसेंजर होते. आज बघा चाकरमध्ये कोणच नाही, एक दोनच आहेत आणि खारी साखरीचे काही असतील ते. एक गाडी आली, मोठी गाडी आहे. कुठे बसायचा? एक नंबर, दोन नंबर?
तू पण येतोस?
मी पण येतोय.
चल मग जा तू सोबत जा.
Bye bye
bye bye कर प्रज्ञा पप्पाला.
bye, see you. Video call करता.
बाय. फोन लावा हा.
आमचे सगळे गाववाले, आजूबाजूवाले.
मांडीवर बसतोस ना?
चली चली चालली.
चला चल मग फोन करतो.
हा हो माझ्या मोबाईलला चार्जिंग कमी आहे, यांनी संपवलं नाही, पंचवीस टक्केच आहे.
फोन चालू आहे ना? हा मग चार्जिंगला तिला सांग लावेल तिथं.
हा जा हा, फोन लावा.
बाय बाय. चल जा जा सावकाश. हा फोन करतो. Bye bye. तर मंडळी बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून वर्षा आणि प्रज्ञू शिमग्यासाठी दोन तीन दिवसासाठी आले होते. दोन दिवस राहिले, तिसऱ्या दिवशी गेले. तर हा सण खास करून त्यासाठी सगळे चाकरमानी गावी येत असतात आणि आम्ही आमच्या घरी देव येणार, त्यासाठी मग वर्षाने आमचं सगळं ठरलेलं की अगोदरच यायचं आपण. तर मग आले आणि छान जाताना <laughs> मस्तपैकी बेत झाला. रात्री मग परत मुलं गेली आणि सकाळी पोचली पण लवकर. तर हा एक शिमग्याच्या सणात बोलतात ना, आपण येतो आणि परत जातो, असे हे दिवस येतात आणि जातात, पण काही दिवस हे फक्त लाईफ टाईम आपल्या मेमरी राहतात. तर तशात ते काही दिवस होते, क्षण होते. दरवर्षी वेगळी मजा असते, दरवर्षी सण तोच असतो, पण ते वेगळी वेगळी मजा असते. दरदिवशी दरवर्षीचे नवीन नवीन सगळ्या आठवणी असतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला कोकणातले असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. मी आता परत एक दिवसात दोन दिवसांनी लगेच परत पनवेलला जाणार आहे. कदाचित तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ हा पनवेलचा बघायला मिळेल, कारण एक पोस्ता आहे तो उद्या आमचा आहे, तो करून मी लगेच निघेन. कदाचित पोस्टाचा व्हिडिओ वगैरे बघून शूट वगैरे झाला तर तुम्हाला पाठीपुढे तर होईल कदाचित, पण दोन तीन दिवसासाठी काम आहे माझ्या पनवेलला, ते करायला लवकरच येणार आहे मी. सो हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see you.